नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज ना आपण शिळ्या चपातीपासून मस्त असा पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत. तीही फक्त एकच चपाती आहे शिळी आणि त्याच्यापासून आपण जवळपास 2 ते 3 लोकांचा आपण पोटभरीचा नाश्ता नक्कीच बनवू शकतो. तुम्हीही नक्की बनवून बघा, खूप छान रेसिपी आहे, टेस्टी आहे, हेल्दी आहे. आणि याच्यासाठी काय केलेलं आहे, आता एक बटाटा घेतलेला आहे, फक्त एकच बटाटा घेतलेला आहे, तो बॉईल करून घेतलेला आहे. त्यानंतर याचं साल काढून आपण त्याला किसून घेऊया. आणि याच्यामध्ये एक दुसरंवाला बॅटर तयार करून घेतलेला आहे, ते ऑलरेडी तयार करून घेतलेलं आहे, कारण का त्याची रेसिपी ऑलरेडी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्यामुळे ती तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता इथे बघा एक बटाटा किसून घेतलेला आहे, याच्यामध्ये बेसिक मसाले वापरायचे आहेत. थोडीशी हळद टाकलेली आहे चिमूटभर अशी, त्यानंतर लाल तिखट, तुम्ही इथे लाल तिखटाचाही वापर करू शकता किंवा हिरवी मिरची जर खात असाल तर बारीक चिरून तीही वापरू शकता. थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, त्यानंतर थोडीशी धना पावडर टाकलेली आहे, कारण एकच बटाटा आहे त्या हिशोबानेच आपण मसालेही वापरणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण जरा व्यवस्थितच टाकायचं, कारण का आपण चपातीमध्ये बनवताना त्याच्यामध्येही मीठ असतं त्यामुळे. आणि इथे फाईनली म्हणजे ते चॉपरमध्ये चॉप केलेला कांदा घेतलेला आहे, छोटे चमचा बघू शकता इथे 2 ते 3 चमचे घेतलेले आहे जवळपास. आणि हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ते एकजीव करताना मला आठवलं की कोथिंबीर टाकायची राहिली, त्याच्यामुळे ती कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे. आणि छान आता एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त असं मिक्स करून त्या बाजूला करून ठेवायचं आहे. हे बॅटर आपल्याला बॅटर नाही म्हणता येणार, स्टफिंग म्हणता येईल. ही छान अशी स्टफिंग बाजूला करून घेऊया. त्यानंतर आता एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटमध्ये बघा माझ्याकडे फक्त एकच चपाती आहे शिल्लक राहिलेली, त्याच्यापासून आपण बनवतो आहे. त्याच्यामुळे त्या चपातीवर आपण आता हा जे स्टफिंग तयार केलेली आहे बटाट्याची ती पूर्ण ओतून घ्यायची आहे. एका चपातीला पूर्ण एका म्हणजे बटाट्याची स्टफिंग वापरणार आहे. इथे तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्तही वापरू शकता. आणि आता हे बटाट्याचं जे मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित अगदी काठोकाठपर्यंत ना पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पसरवा किंवा हाताच्या साहाय्याने पसरवा, पण व्यवस्थित एका लेवलमध्ये असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर पिझ्झा कटर घेतलेला आहे, पिझ्झा कटरने इथे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आणि इथे मी फक्त 2-4च पीस असे नाही तर आपण इथे बनवणार आहोत 8 पीस. आणि ह्या 8 पीसामध्ये जवळपास 2 ते 3 लोकं आरामात खाऊ शकतात. त्यांच्या 2 ते 3 पिसांमध्ये ना खरंच पोट भरेल एवढं भारी लागतं, हे टेस्टी लागतं. आणि अशा पद्धतीने बघा आपलं हे पिझ्झा कटरने कट झाल्याच्यानंतर अशा पद्धतीने आपलं इथे तयार झालेलं आहे. आता हे बॅटर कसलं आहे, तर हे बॅटर आहे मुगडाळीचं. मुगडाळीचं जे आपण मी आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केला होता की मुंगलेट कसं बनवायचं, ते मुंगलेटचंच बॅटर आहे. सेम बॅटर मी बनवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पुन्हा ह्याच्यामध्ये रेसिपी दाखवली नाही आहे. त्याच्यामध्ये मी मुगाची डाळ मस्त अशी वाटून वगैरे घेतलेली आहे मिक्सरला. त्याच्यामध्ये मिक्सरला वाटताना मी हिरवी मिरची वगैरे टाकलेली आहे, आलं आणि फक्त आता मसाले वगैरे टाकले नव्हते त्यामुळे ते फक्त इथे वरतून टाकते आहे.
हे टाकलेलं आहे कोथिंबीर, लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आत्ता. आणि ऑलरेडी फक्त मिक्स करताना थोडेसे याच्यामध्ये बाकीच्या थोड्याशा भाज्या टाकल्या होत्या, कांदा, टोमॅटो, गाजर वगैरे. आणि आता हे सगळे परत मसाले मीठ बीट टाकल्याच्या नंतर व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. छान असं पातळ करायचं नाही आहे बॅटर, एकदम थोडंसं थिकमध्येच पाहिजे, कारण का आता जे आपण नाश्ता बनवतो आहे ना तो ह्याच्यामध्ये आपण डीप करून फ्राय करणार आहोत. साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेलही टाकलेलं आहे. मी इथे डीप फ्रायच बनवते आहे, तुम्ही इथे पाहिजे तर शॅलो फ्राय बनवू शकता किंवा डीप फ्राय तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. आणि अशा पद्धतीने बघा इथे एक पीस घ्यायचा आहे, छान असं दोन्ही साईडने व्यवस्थित घोळवून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये सोडायचे आहेत. अशा पद्धतीने एका पॅनमध्ये जेवढे राहतील तेवढे टाकू शकता याच्यामध्ये, किंवा तळताना जर कढईमध्ये भरपूर असं तेल टाकून हे करा असेल ना तर तशा हिशोबाने सुद्धा आपण तेलामध्ये कढईमध्ये जेवढे 1 ते 2 पीस जसे राहतील ना त्या हिशोबाने तळून घेऊ शकता. आता इथे पॅन घेतलेला आहे, त्याच्यामुळे जवळपास 4 पीस राहिलेले आहेत इथे एका टायमाला. आणि आता हे तेलामध्ये छान बघा इथे एका साईडने छान हे झालेले आहे, सुटलंय लगेच. आणि इथे पलटून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने अलटून पलटून मस्त असं याला तळून घ्यायचं आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा इथे नाश्ता तयार होतो. आणि खरंच 2 ते 3 खाल्ल्यानंतर पोट भरीचं आहे, कारण का मूग डाळ वगैरे आहे ना त्याचंही बॅटर आपण थिक ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याची एक मस्त अशी एक लेअर येते त्यामुळे, आणि प्लस बटाटा आहे, चपाती आहे, त्यामुळे 2 ते 3 पिसामध्ये आरामात तुमचा नाश्ता होऊन जाईल एका माणसासाठी. त्यासाठी अशाच पद्धतीने आता बघा मस्त सगळे तळून घेतलेले आहेत. बाकीचे पीसेसही छान बाहेरून कुरकुरीत झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन कलरपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि आतून सॉफ्ट आहेत. तुम्ही असेच खाऊ शकता किंवा कोणत्याही चटणी सॉसबरोबर खाऊ शकता. आपल्या मर्जीबरोबरनुसार, आपल्या आवडीनुसार कोणत्याही डीपबरोबर आपण हे खाऊ शकता किंवा असंचही खाल्लात तरी खूप टेस्टी लागतं. ह्याच्याबरोबर कसलीही गरज लागत नाही मला तरी. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. मग आहे की नाही एका चपातीपासून आपण पोटभरीचा नाश्ता झालेला तयार. याला नाव काय द्यायचं माहिती नाही, पण तुम्ही नक्कीच सुचवा नाव याला. कशी वाटली मग आजची ही रेसिपी, आजचा हा व्हिडिओ I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास माझा व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.